नमस्कार शेतकरी मित्रांनो, पन्नास हजार रुपयाच्या प्रोत्साहन अनुदानाच्या संदर्भात महत्त्वाचे असे अपडेट पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून दोन हजार सतरा ते दोन हजार अठरा, त्यानंतर अठरा ते एकोणावीस या वर्षामध्ये ज्या ज्या शेतकरी यांनी आपल्या पीक कर्जाची नियमितपणे परतफेड केलेली आहे अशा शेतकरी यांना पन्नास हजार रुपयाचे प्रोत्साहन अनुदान देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती. या अनुदानासाठी राज्यातील लाखो शेतकरी पात्र झालेले होते. असं असलं तरी प्रोत्साहन अनुदानासाठी शेतकरी पात्र असून देखील शेतकरी प्रोत्साहन अनुदानाच्या प्रतीक्षेत होते. म्हणजेच शेतकरी पात्र असून देखील त्यांना पन्नास हजार रुपयाचे प्रोत्साहन अनुदान मिळत नव्हते आणि याच प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अशी बातमी आहे. मित्रांनो, या अगोदर राज्य शासनाच्या माध्यमातून पाच मार्च दोन हजार चोवीसला एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता व या शासन निर्णयाच्या माध्यमातून पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान योजने नियमावली व मार्गदर्शक सूचनामध्ये बदल करून एक शुद्धीपत्रक शासनाच्या माध्यमातून काढण्यात आलेले होते, ज्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी यांना एकापेक्षा जास्त वेळेस पीक कर्ज घेतलेल्या प्रकरणामध्ये म्हणजेच यामध्ये यामध्ये ऊस उत्पादक शेतकरी दोन हंगामामध्ये पीक कर्ज घेतात आणि अशा कर्जाची वर्षातून परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेतून काढून टाकण्यात आलेले होते, म्हणजेच त्यांना अपात्र करण्यात आलेले होते व शुद्धीपत्रक मंजूर झाल्यानंतर पुन्हा या शेतकऱ्यांना या प्रोत्साहन योजनेमध्ये समावेश करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती व अशा शेतकऱ्यांच्या अंतिम याद्या तयार करून या पात्र करण्यात आलेल्या शे शेतकऱ्यांना प्रोत्साहन पर पन्नास हजार रुपयाचे अनुदान देण्यासाठी अखेर आता मंजुरी देण्यात आलेली आहे व हे प्रोत्साहन अनुदान दहा एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत या शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता आहे. या शेतकऱ्यांच्या याद्या अंतिम करून उपनिबंधक कार्यालयाच्या माध्यमातून यांची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे, आलेली आहे. या संबंधीचा पाच मार्चचा हा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. मित्रांनो, पन्नास हजार रुपयाच्या प्रोत्साहन अनुदानाच्या योजनेकडे पाहत असताना राज्यातील खूप सगळ्या जिल्ह्यातील असे शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत. यामध्ये दुबार खाते असलेले शेतकरी, ऊस उत्पादक शेतकरी, जे वर्षातून दोन वेळेस कर्ज घेतलेले शेतकरी आता या प्रोत्साहन अनु-, अनुदानासाठी पात्र झालेले आहेत व विशेष करून कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या योजनेकरता पात्र करण्यात आलेले आहे. यामध्ये विचार करायला भाग पाडणारा विषय म्हणजे लोकप्रतिनिधीचे उठाव असेल किंवा शासनाचे धोरण काय असेल याबाबत माहीत नाही, परंतु कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी यांना या अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले होते आणि आता या कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरच हे प्रोत्साहनपर अनुदान मिळणार आहे. आणि याबाबतचा अधिकृत शासन निर्णय पाच मार्च दोन हजार चोवीसला निर्गमित झालेला असल्यामुळे हे शास हे अनुदान आता शेतकऱ्यांना मिळणार यात कोणत्याही प्रकारची शंका नाही. इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या प्रोत्साहन अनुदानाच्या संदर्भात शासनाच्या बाबतीत शासनाकडून कोणत्याही प्रकारचे शासन धोरण, शासन निर्णय जर निर्गमित झाला तर त्याबाबतचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नक्कीच प्रसारित करण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील जे काही शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना जे वर्षातून दोन वेळास वर्षातून दोन हंगामामध्ये कर्ज कर्ज घेतात आणि अशा शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदानापासून वंचित ठेवण्यात आलेलं होतं. परंतु आता या कोल्हापूर जिल्ह्यासाठी खास करून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या प्रोत्साहनपर अनुदानाचा आता लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारे एक छोटंसं अपडेट आजच्या या चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो होतो. शेतकरी मित्रांनो, शासकीय योजनासह आपण उपयुक्त माहिती घेऊन या ठिकाणी येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.